राजस्थानमधील ज्वेलरी कंपनीत काम करणारा जिग्नेश वीस जून रोजी मुंबईत आला असताना त्याने सहकाऱ्याच्या अनुपस्थित फ्लॅटमधून सोने चोरून वडिलांच्या मदतीने बोरिवलीतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान येथून थार गाडीने गुजरातला पळ काढलाय. पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करीत सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने गुजरातमध्ये छापे मारून आरोपींना अटक केली. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरी गेलेले संपूर्ण सोने जप्त करण्याचे काम सुरू केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
सर, काय सांगणार, एक चोरीचं प्रकरण समोर आलेलं आहे, एकूण कशा पद्धतीने हा या तपास केलेला आहे?
अ, राजकोट येथील जे पी एक्सपोर्ट आणि ज्वेलरी कंपनी जी आहे त्याचा एक सेल्स एक्झिक्युटिव्ह आणि त्यांचा एक स्टाफ हे बँगलोर येथे राजकोटवरून अ, सोने विक्री, दागिने विक्रीसाठी गेले होते. काही सोनं त्यांनी विकलं आणि त्यानंतर राहिलेलं सोनं जवळपास तेरा किलो अ, सोन्याचे दागिने घेऊन ते बोरिवली येथे त्यांच्या मालकाच्या फ्लॅटवर आले. अ, आल्यानंतर फ्रेश होण्यासाठी जो सेल्स एक्झिक्युटिव्ह तो रूममध्ये गेलेला असताना त्यांचा जो दुसरा स्टाफ आहे जिग्नेश, जो अ, त्यांचा कर्मचारी, जो मागील चार महिन्यापूर्वी त्यांनी ड्युटी जॉईन केली होती, त्यांनी ती जी अ, ज्वेलरीची जी बॅग आहे ती घेऊन तो अ, चोरी करून निघून गेला होता. याच्याबद्दल अ, तक्रार प्राप्त होताच तात्काळ आम्ही टेक्निकली अ, सर्व गोष्टींचा तपास केला आणि अ, आरोपींना अ, गुजरात राज्यातील जुनागड येथून आम्ही अ, त्यांना ताब्यात घेतलं. तपासामध्ये असं लक्षात आलं की अ, जो जिग्नेश मेन आरोपी आहे तो मागील चार महिन्यापासून या ठिकाणी काम करत होता. त्याचे वडील आणि त्यांनी आणि त्याचा मित्र यांनी हा अ, चोरी करण्याचा प्लॅन केला. अ, यामध्ये थार गाडी जी आहे, जो सह आरोपी आहे यश, त्याची ती थार गाडी वापरली. आरोपी आदल्या दिवशी अ, जुनागडवरून निघाले आणि इथं अ, घटनेच्या दिवशी येऊन अ, नॅशनल पार्क गुजरात हायवेला येऊन थांबले होते. जिग्नेशने बॅग उचलून अ, तशीच ती बॅग घेऊन ऑटो रिक्षाने तो गुजरात हायवेपर्यंत गेला. तिथून अ, रिक्षा सोडली आणि थार गाडीमध्ये अ, ते कंटिन्यू ड्राईव्ह करत जुनागड येथे पोहोचले. अ, याच्याबद्दल अ, जो संशयित आरोपी त्याने सर्व फोन बंद केले होते, परंतु बाकी जे आम्ही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन यामध्ये केलं आणि आरोपीच्या अ, पाठोपाठ आम्ही देखील आमची टीम अ, जुनागड येथे अ, पोचली. अ, दीड ते दोन तास त्यानंतर पोचल्यानंतर यश आणि जिग्नेश यांना पहिला आम्ही ताब्यात घेतलं. जवळपास एक किलोचं सोनं, थार गाडी मिळाली. त्याच्या वडिलांनी ज्वेलरी लपवून ते पोरबंदर अ, या भागामध्ये ते फरार झाले होतं. तर अ, त्याला देखील आमच्या टीमने ताब्यात घेतलं. चौकशी केल्यानंतर त्याने पूर्ण सोनं जे होतं त्यातील ते एका नदीच्या कडेला एका झुडपाच्या खाली ते अ, लपवून ठेवलं होतं, ते आम्ही रिकवर केलं आहे. यामध्ये जवळपास अ, साडे अकरा किलोच्या आसपास आत्तापर्यंत सोनं अ, रिकवर झालेलं आहे अ, आणि इतर राहिलेल्या सोन्याबद्दल आम्ही आमचा तपास सुरू आहे.
सर, या आरोपीने चोरी करण्याच्या आधी त्याला या माहीत माहिती होतं का की हे सोनं इकडे येणार आहे का, किंवा त्याला कोणी सांगण्यात आलं होतं का त्यांच्या?
अ, याच्यापूर्वीसुद्धा अ, हा आरोपी अ, मुंबई आणि त्यासोबतच तो अ, याच्या बँगलोर अशा ठिकाणी तो सोने विक्रीसाठी गेलेला आहे. त्याच्यामुळं त्याला अ, थोडासा विश्वास बसला होता आणि अ, त्यामुळं अ, सेल्स एक्झिक्युटिव्हने यांना अ, ग- मालकांनी यांना पाठवून दिलं होतं सोबत.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे? याआधी आरोपीवरती असे काही गुन्हे दाखल आहेत?
अ, यामध्ये अ, जो मेन आरोपी आहे जिग्नेश, त्याचे वडील जे आहे नाथाबाई म्हणून, तर त्याच्यावरती एक अ, तीनशे दोनचा एक गुन्हा आहे. त्याशिवाय प्रोहिबिशन आणि इतरसुद्धा त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड यापूर्वीचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत.
सर, ज्या सोनं मिळालेलं आहे ते खरंच अ, सोनं आहे का? ते हॉलमार्क त्याच्यावर मार्क आहे का? किंवा ते अ, खाली कुठलं पाणी चढवलेलं सोनं असं काहीतरी सोनं?
नाही नाही, खरं सोनं आहे. त्याचं व्हॅल्युएशनसुद्धा आम्ही अ, जप्त केल्या केल्या करून घेतलेलं आहे आणि अ, त्यांचं जे चोरीला गेलं सोनं ते इंटॅक्ट तसंच अ, त्या बॉक्ससह ते आपल्याला रिकवर झालेलं आहे. जवळपास याची अ, किंमत अ, बारा कोटीच्या आसपास अ, या दागिन्यांची किंमत आहे.
या तपासात अजून कुठलेही आरोपी अ, भेटणार असं काही?
अ, नाही, आत्तापर्यंत झालेल्या तपासात या तिघांनीच अ, अतिशय अ, विचारपूर्वक ही अ, चोरी अ, घडवून आणलेलं आम्हाला निष्पन्न झालेलं आहे आणि राहिलेला आम्ही तपास त्या दृष्टीने आम्ही करत आहोत.
ठीक आहे, thank you.
तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरोधात सुरू असलेल्या मराठी अभ्यास केंद्र आणि समविचारी संघटनेच्या लढ्याला आता राजकीय पाठिंबा मिळू लागलाय. या पार्श्वभूमीवर मराठी अभ्यास केंद्राच्या प्रतिनिधींनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची भेट घेतली. या भेटीत राज्यातील शाळांमध्ये मराठीच्या विरोधात होणाऱ्या निर्णयाबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. प्रतिनिधींनी स्पष्ट केलंय की ही लढाई केवळ नागरिकांची नाही तर सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. सपकाळ यांनी हिंदी सक्तीविरोधात भूमिका मांडत हिंदी ही मोठ्या भाषेची सक्ती आणि सांस्कृतिक राजकारणाचं हत्यार आहे असं मत व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणाल भागवत यांनी.
आम्ही गेले दोन अडीच महिने तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरुद्ध मराठी अभ्यास केंद्र आणि महाराष्ट्रातल्या समविचारी व्यक्ती आणि संघटना यांना सोबत घेऊन जी समन्वय समिती स्थापन केली आहे, त्या समन्वय समितीच्या वतीनं आम्ही आज महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांची भेट घेतली. आणि आम्ही अगदी सुरुवातीपासून असं म्हणतो की मराठीचं जे काही आंदोलन आहे, तिसऱ्या भाषेच्या सक्तीचं जे काही आंदोलन आहे, ते फक्त नागरी समाजाच्या चळवळीचं नाही तर राजकीय पक्षांचं सुद्धा आहे. आणि त्या दृष्टीनं दोन दिवसांपूर्वी आम्ही जे आवाहन केलं होतं त्या आवाहनाला सपकाळ साहेबांनी प्रतिसाद दिला. आमचे मित्र धनंजय शिंदे यांनी त्यासाठी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. आणि स्वतः सपकाळ साहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या आणि संघ परिवाराच्या हिंदी हिंदू हिंदुस्तान या कथनाचा भाग म्हणून तिसऱ्या भाषेची सक्ती हे एका अर्थाने सांस्कृतिक राजकारणाचं हत्यार कसं आहे याच्याबद्दलची भूमिका गेल्या दोन महिन्यात मांडली आहे. आम्ही आमच्या पातळीवर शैक्षणिकदृष्ट्या याचा काय नुकसान होईल, मुलांच्या मानसशास्त्राचा विचार करता याचं काय नुकसान होईल आणि अंतिमतः मराठी शाळांना यातनं काय धोका पोचणार आहे हे सगळं स-, सपकाळ साहेबांच्या समोर मांडलं. राज्याचा शिक्षण आराखडा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि इतर अनेक बाबींमध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती अजिबात नसताना मुख्यमंत्र्यांच्या रेट्याखातर आणि राहुल रेखावार आणि रणजित सिंग देवल या दोन I A S अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे ही गोष्ट जर घडत असेल तर याला प्रतिबंध करणं हे फक्त चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं किंवा विरोधी पक्षांचं काम नाही. या निमित्तानं आम्ही सगळ्या राजकीय पक्षांनाही विनंती करतो की आपण एकत्र येऊन लढल्याशिवाय यश मिळणार नाही. आम्ही सपकाळ साहेबांना दोन गोष्टींची आमंत्रणं या चर्चेच्या निमित्तानं दिली. एकोणतीस तारखेला मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहामध्ये आम्ही सगळ्या नागरी समाजाच्या चळवळी आणि राजकीय पक्षांची संयुक्त सभा घेतोय. तिथंच सोळा एप्रिल, सतरा जून या दोन दिवसांचे शासन निर्णय आणि सहा जूनला प्रसिद्ध झालेलं रेखावरच्या सहीचं परिपत्रक या तिन्हीची मराठी विरोधी परिपत्रकं आणि शासन निर्णय म्हणून आम्ही होळी करणार आहोत. त्यामध्ये काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे, त्यांनी ती मान्यही केली आहे. आणि आझाद मैदानामध्ये सात जुलैला जे धरणं आंदोलन करण्याचा नागरी समाजातल्या चळवळींचा प्रयत्न आहे त्याही प्रयत्नामध्ये राजकीय पक्षांच्या लोकांनी सहकार्य करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. तुम्ही पत्रकार मंडळी सुद्धा चळवळीतल्या लोकांकडे एवढ्या मोठ्या संख्येने कधी आलेला आहात असं माझा अनुभव नाहीये, पण तुम्ही आलेले आहात कारण आम्ही आज नागरी समाजाच्या चळवळी आणि राजकीय पक्ष यांच्यातली सीमारेषा पुसून काढून मराठीचा मुद्दा, तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा आपल्या सगळ्यांच्या एकत्रित लढ्याचा मुद्दा होईल या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. मला खात्री आहे की जोपर्यंत निसंदिग्ध शब्दात सरकार हा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत इथनं मागे हटण्याची आमची कोणतीही इच्छा नाही.
पण सर, आता शालेय शिक्षण मंत्री आणि इथं जे राज्यातले मंत्री आहेत आशिष शेलार, ते म्हणतात की आम्ही सक्ती नाही केली, आम्ही पर्याय म्हणून हिंदी भाषा दिलेली आहे.
असं आहे की शालेय शिक्षण मंत्री हे कोणाच्या दबावाखातर बोलतायत हे तुम्हा पत्रकारांना अधिक माहिती आहे. आशिष शेलार हे अत्यंत प्रगल्भ मंत्री आहेत आणि त्यामुळे माझी त्यांना विनंती अशी आहे की त्यांनी सोळा एप्रिलचा शासन निर्णय आणि सात जून सतरा जूनचं शुद्धीपत्रक एकत्रित करून जर वाचलं तर अनिवार्य म्हणजेच सर्वसाधारण अशा प्रकारचा एक नवा समानार्थी शब्द त्यांच्या सरकारने शोधून काढलाय. दुसरं म्हणजे जेव्हा ते म्हणतात की हिंदीला इतर भाषांचे पर्याय दिलेत त्यावेळेला किमान वीस मुलं लागणार आहेत त्याच्यासाठी. महाराष्ट्रातल्या अनेक शाळांमध्ये वीस पेक्षा कमी मुलं असतील तर त्या शाळा बंद करण्याचं एकीकडे सरकारचं कारस्थान आहे आणि ग्रामीण भागातल्या तालुका पातळीवरच्या शाळांमध्ये जर कमीत कमी मुलं असतील तर त्या मुलांना तुम्ही कन्नड, तमिळ, तेलुगू अशी घटनेतल्या आठव्या परिशिष्टातल्या उरलेल्या वीस भाषांचे पर्याय देऊ शकता का? आणि तशा प्रकारची माणसं उपलब्ध करून देण्याचं मनुष्यबळ सरकारकडे कुठून आलं?
आणि एवढं मनुष्यबळ जर वीस भाषांसाठी आहे तर अमराठी शाळांमध्ये मराठीची सक्ती करण्यासाठी हे मनुष्यबळ कुठे जातं? त्यामुळे सरकारला बाकीच्या अठरा भाषा, वीस भाषा तोंडी लावायला हव्या आहेत, त्यांना हिंदीच हवी आहे. कारण हिंदीची सक्ती करणं, तिसऱ्या भाषेची सक्ती करणं हे महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक राजकारणाचा पट बदलून ठेवण्यासाठी संघ आणि भाजपला अत्यंत आवश्यक, किंबहुना निर्विवाद आवश्यक आहे.
सगळे पक्षांचे जे राज.
सगळ्यांना भेटतोय. दोन दिवसांच्या पूर्वी आम्ही विनंतीपत्र सगळ्यांसाठी सादर केलं, त्याला पहिला प्रतिसाद भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी दिला. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट, शिवसेना पक्षाचे दोन्ही गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे नेते, एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षामध्ये जी मराठीवादी मराठी धार्जिणी मंडळी आहेत आणि ज्यांना या प्रकारचा हिंदी हिंदू हिंदुस्थानच्या कथनाचा त्रास होतोय, पण त्यांना राक्षसी बहुमतातल्या लोकांच्या पुढे जाहीरपणे बोलता येत नाही, त्यांच्याशीही आम्ही संवाद साधणार आहोत. कारण ते आमचे शत्रू नाही आहेत, तेही आम्हाला आमच्याच आम-, त्यांच्याशी आमच्या मनामध्ये बंधुभावाची कल्पना आहे आणि त्या सगळ्यांशी आम्ही बोलू. कारण यश जर मिळणार असेल तर ते चार दोन संस्था, एक दोन राजकीय पक्षांच्या जीवावर मिळणार नाही. जोपर्यंत मराठी समाज एकत्रितपणे या मराठी कारणासाठी उभा राहत नाही तोपर्यंत हे पाशवी बहुमताचं सरकार बधेल असं आम्हाला वाटत नाही.
एकीकडे हिंदी भाषेची सक्ती करत असताना दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मुंबई शहरामध्ये ज्या मराठी शाळा आहेत त्यांची पटसंख्या कुठेतरी कमी होताना दिसते आणि त्या शाळा आता बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. मात्र याकडे सरकारचं दुर्लक्ष होतं.
याकडे फक्त या सरकारचं दुर्लक्ष आहे असं नाही, गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या मराठी माध्यमाच्या शाळा मोठ्या प्रमाणामध्ये बंद होताना दिसतात, पालकांचा प्राधान्यक्रम बदललेला दिसतो. यासाठी मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये अधिकाधिक पालकांनी आपल्याला मुला आपल्या मुलांना घालावं यासाठी संस्थाचालक गिरीश सामंतांच्या सारखे संस्थाचालक प्रयत्न करतात, पानसे सरांच्या सारखे शिक्षणतज्ञ करतात, महाराष्ट्रभरात पालक संमेलनं घेतली जातात. पण जोपर्यंत एखादं राज्य सरकार या भाषेच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे आहोत आणि त्या भाषेतनं शिकणाऱ्या मुलांच्या रोजगाराची सोय केली जाईल, किंबहुना अशा पद्धतीनं शिकणाऱ्या मुलांना प्राधान्यक्रमात धरलं जाईल, अशा प्रकारचा आत्मविश्वास समाजाला देत नाही तोपर्यंत मराठी शाळांची गळती कठीण थांबवणं कठीण होईल. आमचं म्हणणं हेच आहे की एकीकडे ही गळती लागलेली असताना जर दुसरीकडे तुम्ही या पद्धतीनं तिसऱ्या भाषेची सक्ती केली तर तुमच्या पाच वर्षाच्या टर्ममध्येच तुम्ही महानगरांमधल्या मराठी शाळांची कबर खोदून ठेवाल.
सर, याबद्दल आता तुमची
जूनला नागरी समाजाच्या संस्था आणि राजकीय पक्षांच्या वतीनं मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहामध्ये आम्ही दुपारी तीन वाजता सभा घेतोय सगळ्यांची आणि या तीन परिपत्रकांची होळी करतोय, जे मी तुम्हाला या अगोदर सांगितलं. आणि सात जुलैला आझाद मैदानामध्ये धरणं आंदोलन एक दिवसाचं आम्ही करतोय आणि आम्ही सपकाळ साहेबांनाही विनंती केली, मविआच्या महायुतीच्याही सगळ्या लोकप्रतिनिधींना आम्ही विनंती करतोय की तुम्ही फक्त आडनावाने जर मराठी नसाल आणि तुम्हाला मराठी भाषा, मराठी संस्कृतीबद्दल तुमचा सदसद्विवेक जर तुम्हाला टोचणी देत असेल तर तुम्ही विधिमंडळामध्ये या प्रश्नाबद्दल बोललं पाहिजे. सरकार कोणाचं आहे हे महत्त्वाचं नाही, सरकार मराठी माणसांच्या मराठी भाषेच्या जीवावर उठलेलं आहे याची जर तुम्हाला आतून खात्री असेल तर विधिमंडळात, विधिमंडळाच्या बाहेर, माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये, सर्व पातळ्यांवर राजकीय पक्षांनी केवळ आपली मराठी आयडेंटिटी, मराठी ओळख पुढे आणून या सर्व लढ्यात सोबत उभं राहावं. आपण जिंकलो तर ते यश आपल्या सगळ्यांचं असेल, हरलो तर मात्र तो पराभव मराठी भाषेचा असणार आहे.
मुंबईतील झोपडपट्टीवासियांच्या हक्कासाठी मुंबई काँग्रेसच्या स्लम सेल विभागाने वांद्रे येथील एस आर ए कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. एस आर एमध्ये गोरगरिबांचे हक्क पायदळी तुडवले जात असून अधिकारी इमारत विकासांच्या बाजूने काम करत असल्याचा आरोप काँग्रेस प्रवक्ते सूरजचंद्र राजहंस यांनी केला. कामे करा नाहीतर खुर्च्या खाली करा असा इशारा देत त्यांनी प्रशासनाच्या भूमिकेवर जोरदार टीका केली. या मोर्चात प्रणाली नायर, बब्बू खान, अशरफ आझमी, सुफियान वनू तसेच इतर अनेक नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खासदार वर्षाताई गायकवाड यांच्यासोबत एस आर ए प्रमुख महेंद्र कल्याणकर यांची पूर्वनियोजित बैठक होती. मात्र कल्याणकर अनुपस्थित राहिल्याने त्यांच्यावर अपमानाचा आरोप करण्यात आला. काँग्रेसने मागणी केली की एस आर एमधील भ्रष्टाचार थांबवा आणि कल्याणकर यांनी खासदाराची जाहीर माफी मागावी. या बातमीचा आढावा घेतलाय विनोद कांबळे यांनी. मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथक वांद्रे आणि मुंबई लोहमार्ग पोलिसांच्या वतीने आज विशेष जनजागृती उपक्रम राबवण्यात आलाय. शैलेंद्र कॉलेज दहिसर येथील एन एस एस विद्यार्थ्यांच्या सहभागाने आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आलाय. या उपक्रमात पथनाट्याच्या माध्यमातून अंमली पदार्थाच्या दुष्परिणाम आणि त्याच्यापासून दूर राहण्याचा संदेश देण्यात आला. बांद्रा आणि स्थानकाच्या आवारात हे प्रबोधनात्मक पथनाट्य सादर करण्यात आले. उपस्थित प्रवासी आणि नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला मोठा प्रतिसाद दिलाय. अंमली पदार्थाचे सेवन टाळा, जीवन वाचवा हा प्रमुख संदेश विद्यार्थ्यांनी प्रभावीपणे मांडला. अंमली पदार्थ विरोधी पथकांचे पोलीस अधिकारी शैलेंद्र, महाविद्यालयांचे शिक्षक आणि स्थानिक नागरिक यांच्यासमोर विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थापासून आयुष्यभर दूर राहण्याची प्रतिज्ञा घेतली. या उपक्रमाचा उद्देश तरुणाईला अंमली पदार्थापासून दूर ठेवून त्यांच्या आयुष्यात सकारात्मकता निर्माण करणे हा होता. मुंबई शहर पोलीस, मुंबई लोहमार्ग पोलीस आणि शैक्षणिक संस्थांनी एकत्र येऊन केलेला हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायक ठरला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
सव्वीस जून हा दरवर्षीप्रमाणे आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोध दिन साजरा केला जातो. मुंबई पोलीस असो, विविध स्वयंसेवी संस्था असो किंवा समाजसेवा करणारे विविध लोकप्रतिनिधी असो, आणि हाच निषेध दिन ज्याचा विरोध केला जातो की अंमली पदार्थ सेवनाने समाजाची हानी होते, ना की देशाची सुद्धा हानी होते, युवकांची जास्त हानी होते, कारण युवक हा जास्त मोठ्या बहुसंख्येने आहे. म्हणूनच एन एस एस विद्यार्थी शैलेंद्र कॉलेज दहिसर आणि जी आर पी बांद्रा यांनी एक संयुक्त उपक्रम केला. काय आहे नेमका उपक्रम, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत बांद्रा जी आर पीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक. काय सांगाल सर?
उद्या एक दिनांक आंतरराष्ट्रीय दिन साजरा होत आहे. आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. त्याच्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथक बांद्रा युनिटचे अधिकारी अंमलदार तसेच शैलेंद्र कॉलेज दहिसर यांचे एन एस एसचे पथनाट्यातले आठ ते दहा विद्यार्थी यांनी आज रोजी बांद्रा रेल्वे स्टेशनसमोर एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर रेल्वे प्रवाशांना व इतर प्रवाशांना तसेच रिक्षाचालक यांना जनजागृती व्हावी या उद्देशाने विविध विषयांवर वेगवेगळ्या टप्प्यामध्ये त्यांनी जनजागृती केलेली आहे, कला सादर केलेली. त्यावेळेस त्यांनी जसं युवकांचं नुकसान कसं होईल किंवा तो कुठल्या नशेच्या आहारी जाईल, त्याच्या त्याच्यामुळे त्याचं देशाचं आणि पर्यायाने आपल्या सर्वांचं नुकसान कसं होईल याबद्दल जनजागृतीद्वारे त्यांनी समज देण्यात आलेली. त्यावेळेला साधारण जी आर पीचे अधिकारी अंमलदार तसेच बाहेरचे रेल्वे प्रवासी शंभर ते शंभर सव्वाशे तसेच रिक्षाचालक उपस्थित होते. मोठ्या संख्येने हा कार्यक्रम शांततेत पार पडलेला आहे आणि छानपैकी जनजागृती केलेली आहे, जेणेकरून भविष्यात जे कोणी नशेच्या आहारी जाणारे उंबरठ्यावर आहेत त्या लोकांना त्याच्यामधून समज मिळेल, हा त्यांचा उद्देश होता. उद्याचा जो अंमली पदार्थ विरोधी दिन आहे त्याच्या अनुषंगाने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
जसं की अंमली पदार्थ हा एक अतिघातक मानला जातो, समाजामध्ये गुन्हा विविध असतात, परंतु त्यापैकी हा गुन्हा भयंकर मोठ्या स्वरूपात असतो, ज्याचा धोका जास्त मोठा असतो, व्यापक असतो. तर याला प्रतिबंध घालण्यासाठी जी आर पीची सुद्धा काय कारवाई असते किंवा काय प्रयोजन असतं?
आमचं वेगवेगळं पथक आहे. ज्यावेळेला असं काही मा गुप्त बातमीदारामार्फत काही माहिती मिळाल्यास किंवा असं काही वस्तू अंमली पदार्थ विरोधी आहेत त्या ज्या वस्तू मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यावर ठोस कारवाई करून समाजामध्ये योग्य तो संदेश पोहोचवण्याचं काम करतो आणि ज्यावेळेस काय असं असेल त्यावेळेला कठोरातली कठोर कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
बांद्रा ठिकाणीच हे का निवडण्यात आलं? आज जो हा जो प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, काय सांगाल?
रेल्वे परिसरामध्ये आजूबाजूला झोपडपट्टी एरिया खूप सारा आहे आणि खूप अतिशय लोकसंख्या दाटीवाटीने आहे. त्यामध्ये कामधंद्यांचा व्यावसायिक नाही आहेत त्यांच्याकडे, जेणेकरून जे तरुण पिढी आहे त्यांना उद्योगच नाही किंवा काम हाताला नसल्यामुळं ते नको ते उद्योग जास्त करतात. त्यामुळं हा जंक्शन पण आहे आणि महत्त्वाचं स्टेशन आहे. या ठिकाणी साधारण चार ते पाच लाख लोक रोज जा ये करत असतात. धावतं स्टेशन आहे, खूप गर्दी असते, त्याच्यामुळं इथं हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
जसं की एन एस एस विद्यार्थी आणि जी आर पी बांद्रा आणि अंमली पदार्थ पथक बांद्रा यांनी Bandra junction, Bandra railway station परिसर हा का निवडला, तर हा जो दाटीवाटीचा परिसर आहे किंवा या ठिकाणी बहुसंख्य प्रवासी येतात जातात, टर्मिनससुद्धा आहे, म्हणूनच या ठिकाणी व्यापक प्रमाणात संदेश पोचावा या उद्देशाने, उदात्त हेतूने त्यांनी हा प्रबोधनाचा कार्यक्रम उपक्रम हा आयोजित केला होता. मी विनोद कांबळे, व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाडसह मुंबई.
तीन वर्षापूर्वी मुंबई महानगरपालिकेने सर्व रस्ते कॉन्क्रीट करण्याची घोषणा केली होती, मात्र आजही मुंबईकर खड्ड्यामुळे हैराण आहेत. हजारो कोटी रुपये खर्च करून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निधी खर्च करण्यात आला, पण खड्ड्याचं साम्राज्य अद्याप कायमच आहे. नागरिकांना रस्त्यावर चालताना जणू ट्रेकिंग करत असल्याचा अनुभव येत असून हे चित्र रस्त्याच्या कामातील भयंकर भ्रष्टाचार अधोरेखित करत आहेत. अभियंत्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात येतं, पण भ्रष्ट ठेकेदार मात्र मोकाट फिरत असतात. त्रस्त नागरिकांकडून भ्रष्ट ठेकेदारांवर कारवाईची मागणी केली जात असून रस्त्याची गुणवत्ता तपासणारे अधिकारी कंत्राटदाराच्या संगनमताने लाचखोरी करत असल्याचा आरोप देखील होत आहे. मुंबईकरांच्या पैशाची लूट आणि जीवाशी खेळ याला आता पूर्णविराम कधी लागणार, याबाबत आमचे न्यूज मराठीचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी घेतलेल्या आढाव्यानंतर तत्काळ म्हैसूर कॉलनी चेंबूर येथील खड्डे बुजवण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
कांदिवलीतील जानुपाडा येथील फेरीवाल्यांनी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देवांग दवे यांच्या त्रासाला कंटाळून समतानगर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. फेरीवाल्यांचा आरोप आहे की दवे त्यांना धमकी देतात, शिवीगाळ करतात आणि फेरी लावण्यास मनाई करतात. काही दिवसापूर्वी त्यांच्यात वादही निर्माण झाला होता. तसेच त्यांच्या गाडीवर अनधिकृतपणे आमदारांचं स्टिकर लावण्यात आल्याचंही निदर्शनात आलं असून या प्रकरणाची चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
फुटपाथवर आणि धंदा करतो. आम्हाला बीएमसीचे पात्रता बनवलेले पेपर पण आमच्याकडे आहेत. प्लस मोदी सरकारने, मोदी साहेबांनी आम्हाला दिले दहा हजार रुपये जे आम्हाला लोन दिलंय ते पण आम्ही घेतलेलं आहे. दहा हजाराचं लोन पण आम्ही घेतलेलं आहे. आता हे लोक कंप्लेंट करतात. आता ते दवे बोलले, इथे आले होते कंप्लेंट, ते आता बोलले इथे की मी धंदा चालवायला देणारच नाही. तर हे कोण आहेत की आमचा धंदा चालू करून देणार? बीएमसी आहे. आम्हाला बीएमसीने हॉकर झोन बनवून द्यावं. धंद्यासाठी बीएमसीने हॉकर झोन बनवून द्यावा. आम्ही त्या हॉकर्स जिथे आम्हाला जागा देतील बनवून बीएमसी, तिथे आम्ही जाऊन, प्रशासनाच्या अपोजिट नाही, प्रशासन जागा देणार तिथे आम्ही करणार. पण हा टेबलावर येतो आणि हा आमचा प्रत्येक कंप्लेंट करतो. आम्हाला बाराशे रुपये फाईन लागते. आम्ही खाणार काय? दोन महिन्यापासून आमची दुकानं बंद आहेत. आमची पण परिवार आहे, त्यांचा परिवार आहे ना. तो बिल्डिंगवाला सांगतो की बिल्डिंगवाला त्रास आहे. कंप्लेंट बिल्डिंगवाले कोणच कंप्लेंट करत नाही. प्लस बिल्डिंगवाले आम्हाला बोलतात, अहो तुमचे एवढे दिवस धंदे बंद आहेत, खायचे काय प्रॉब्लेम असेल आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला मदत करू. असे आम्हाला पण बिल्डिंग कोणतं पोलीसवाले काय बोलतात की आम्हाला कॉल येतो. तर आमचं एक म्हणणं आहे, तुम्हाला जो कॉल करतो ना तो कॉल करणाऱ्या माणसाला तिथे बोलवा, जिथे तुम्हाला त्यांना त्रास आहे तिथे समोर उभा करा आणि नंतर आमच्यावर तुम्ही कारवाई करा की त्याला कुठल्या गोष्टीचा त्रास आहे, त्यांनी का कॉल केलाय. प्रशासनाची आमची मागणी आहे की आम्हाला आमचं हॉकर झोन बनवून द्यावं. हॉकर झोन बनवायला जर वेळ लागत असेल तर आम्हाला उद्याच्या उद्या जिथे आम्ही आहोत तिथे आम्हाला आमची दुकान चालू करायचं परमिशन द्यावं. कारण आमचे खायचे वांदे आलेले आहेत, दोन महिने होऊन गेलेले, आमचे पण लहान मुलं आहेत, आमचा परिवार आहे, आम्ही दुसरे जाणार कुठे? आम्ही नोकरी नाहीत, वीस वर्ष धंदा करतोय आणि आम्ही ह्या वयात नोकरी कुठे करणार?
आम्ही हॉकर्सवाले आहोत. हॉकर्सवाल्याने पंचवीस वर्षापासून इथं धंदे लावतो आम्ही लोक. आणि आता आम्हाला धंदे प्रत्येक वेळेला बेंच बोलवणार, पोलिसांना बोलवणार, आम्हाला इथून काढून टाकताय. आम्ही करणार तरी काय? झालं दोन महिने झाले, आता दोन महिन्यामध्ये आम्ही खाणार तरी काय खाणार? आमची पोरं शाळेत जाणार नाहीत का? आणि घरात कोण नसलंच कमवणार तर करणार काय? हं? भरपूर त्रास देतात आम्हाला. हा, त्यांचं ते बोलतात त्या बिल्डिंग वाल्यांचा त्रास आहे. बिल्डिंग वाले बोलतात की तुम्ही लोक साफसफाई ठेवत नाही, काय नाही. तर तुम्ही तसं बोलत तसं आम्ही करेन ना. आम्ही छोटे बाकडे करतो, आम्ही साफ ठेवतो, आम्ही असं नाही की नाही ठेवत साफ, पण तसं पण नाही की लोक काय करतात.
महानगरपालिका नाही, देवच देवेचा आहे, दोन देवे ना, देव देवे उसका है. बस इथं धंदे आमच्याकडून काय चुकी झाली आहे? आम्ही धंदे नाही लावणार तर काय करणार आम्ही, खाणार काय?
आता तुम्ही पोलीस स्टेशनला आले, पोलिसांची भूमिका याच्यामध्ये काय झालेली आहे आणि तक्रार वगैरे घेतली का तुम्ही?
पोलिसांनी, आम्ही पोलिसांना बोललो, पोलीस आता बघूया बोलतात काय ते, आम्ही काय करू शकत नाही. पोलिस
लोकांना पुणे का
पोलीस गाडी येते, आम्ही काय करायचं आम्ही सांगा ना त्याला. आम्ही बोललो की आम्ही काय करू, आम्हाला एक ओकसवाल्यांना जागा तरी द्या तुम्ही लोक, जागा द्या, आम्ही करायला तयार आहे एका जागेवरती. ते पण तसं पण नाहीये, बोलतो तुम्ही लावायचंच नाही धंदा, लावायचाच नाही तुम्ही धंदा.
मी काय बोलतो, आमचे आम्ही ना.
हा.
अशाच नवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.